शहापूर शहरात पाणीटंचाई. गंगारोड परिसरामधील रोहिदास वाडा येथे नागरिकांना घ्यावे लागत आहे टँकर मार्फत विकत पाणी. शहापूर शहरातील गंगारोड या भागात ग्रामपंचायत मार्फत पाण्याचे योग्य नियोजन केले जात नसल्याने नागरिकांना पाणी समस्येला मोठे सामोरे जावे लागत आहे. गंगारोड येथे रोहिदास वाडा या परिसरामधील नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी पैसे काढून टँकर मागवावा लागत आहे. याकडे ग्रामपंचायत लक्ष देत नसल्याने नागरिकांमध्ये संतापाची लाट कोसळत आहे.